प्रतिष्ठानच्या मी खूप खूप धन्यवाद, कारण की मला बक्षीस भेटल्याबद्दल खूप आनंद होत आहे आणि असा कार्यक्रम नेहमी चालावा ही मी ईश्वर चरणी प्रार्थना करते. खूप धन्यवाद, कारण की मला बक्षीस भेटल्याबद्दल खूप आनंद होत आहे आणि असा कार्यक्रम नेहमी चालावा ही मी ईश्वर चरणी प्रार्थना करते.
कवाड, नितीन भाऊ ढिवर. हा, यांनी कार्यक्रम ठेवला, आम्हाला आनंदी आनंद झाला. आम्हाला बक्षीस भेटली, टिपर खेळतोय आम्ही, आनंद आनंद झाला, आशीर्वाद.
मुलंच येते, मावशी म्हणतात मला ते. त्यांनी आज हा कार्यक्रम भरवला. आमच्या मुलींना, सुनांना, सगळ्यांना, आम्ही म्हातारे माणसं आहे त्यांना सुद्धा एवढा आनंद झालेला आहे की हे भरवतात कार्यक्रम, असेच कार्यक्रम भरवू.
सचिन भाऊ गायकवाड, नितीन भाऊ दिवर यांनी जो कार्यक्रम भरवलेला आहे महिलांसाठी, गेल्या वर्षापासून कार्यक्रम भरवलेला आहे, त्यांच्या यासाठी आम्ही खूप खूप आभार मानतो की हा कार्यक्रम त्यांनी दरवर्षी दरवर्षी ठेवावा.
भाऊ, सचिन भाऊ यांनी कार्यक्रम तुला सगळ्या लोकांना आनंद झाला, सगळ्या महिलांना एन्जॉय करायला भेटतो, मला पण नाचायला भेटतं. मी नाचूनच सगळं करते आणि त्याच्यामध्ये राजू भाऊ एकदम छान छान व्हिडिओ लोकांना टाकीतो. मी म्हातारी बाई असताना 70-80 वर्षाची. धन्यवाद. जय आंबे, उदे उदे.
राजवाडा प्रतिष्ठान महाराष्ट्र संघटना नवरात्र उत्सव 2025. आजचा हा नवरात्र उत्सवाचा चौथा दिवस. गेले 4 दिवस आम्ही या ठिकाणी बक्षीस देत आहोत. गेले 4 दिवस आपण 21, 31 असे बक्षीस आम्ही या ठिकाणी देत आहोत. मी या ठिकाणी आवर्जून सांगेन का या संघटनेचे अध्यक्ष सचिन भाऊ गायकवाड, नितीन भाऊ ढिवर व तसेच दत्तूभाऊ उबाळे, अमोल भाऊ शेजवळ, विनोद भाऊ शेजवळ, अनिल भाऊ गायकवाड, गणेश उबाळे, नाना पगारे, तसेच रोहित मोकळ, साई ढिवर, तसेच सचिनजी पवार, कचुनाना शेजवळ व तसेच सर्वच कार्यकर्ते आमचे सौरभ उबाळे असतील, आकाश उबाळे असन, आमचा अक्षय शेजवळ असन, राहुल मोकळ असन, तसेच आमचे अशोक कोळगे असन, तसेच आमचे चिकूभाऊ कुराडे असतील, अमोल भाऊ गायकवाड असन, राहुल भाऊ मोकळ असतील, समस्त सर्वच कार्यकर्ते गेले 15 दिवस हा कार्यक्रम घेण्यासाठी रात्रंदिवस श्रम करीत आहे व मोठ्या उत्सवामध्ये या प्रतिष्ठानच्या या मंडळासमोर जास्तीत जास्त महिलांनी यावं, या ठिकाणी आनंद घ्यावा, जास्तीत जास्त महिलांनी या ठिकाणी बक्षीस जिंकावे, हाच संकल्प मागील वर्षी राजवाडा प्रतिष्ठानचा होता, याही वर्षी राजवाडा प्रतिष्ठानचा आहे आणि इथून पुढे आई जगदंबे आम्हाला तो आशीर्वाद द्यावा का इथून पुढे सुद्धा आम्ही हा संकल्प असाच चालू ठेवू. मी या ठिकाणी आलेल्या सर्व महिलांच्या व माता भगिनींच्या या ठिकाणी आभार मानेन का त्यांनी जास्तीत जास्त संख्येने या ठिकाणी आल्या व या कार्यक्रमाची शोभा वाढवली. तसं उद्या पण त्यांनी यावं. उद्या पण आम्ही उद्यापासून 5 दिवस आम्ही खिचडीचं वाटप फराळ या ठिकाणी ठेवलेलं आहे. आम्ही वारंवार इथं आलेल्या महिलांना माता महिला या ठिकाणी आवाहन करतोय का उद्या पासून 5 दिवस खिचडी वाटपाचा कार्यक्रम आपण ठेवलेला आहे व तसेच या ठिकाणी मेगा लकी ड्रॉ आपण ठेवलेला आहे. तो मेगा लकी ड्रॉ शालिनीताई धनश्रीताई विखे पाटील ज्या टायमाला येतील इथं आमच्या आरतीला मंडळाला भेट देतील त्या दिवशी तो मेगा लकी ड्रॉ आम्ही खोलणार आहोत. त्याच्यामध्ये फ्रीज, वॉशिंग मशीन, नंतर LCD, पिठाची गिरणी, ओव्हन, सायकल आणि 21 पैठणी आम्ही त्या दिवशी आम्ही ताईंच्या हस्ते आम्ही या जमलेल्या सर्व महिलांना वाड्यातील जनतेला आम्ही देणार आहोत. मी पुन्हा एकदा या ठिकाणी आलेल्या महिलांच्या या ठिकाणी अध्यक्षाच्या व संस्थापकाच्या वतीने आभार मानेन.
कारण की मला बक्षीस भेटल्याबद्दल खूप आनंद होत आहे आणि असा कार्यक्रम नेहमी चालावा ही मी ईश्वर चरणी प्रार्थना करते.
पांचाताई, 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 चला वाजव. नुरजा शेख, नुरजा शेख, रेशमा शेख, रेशमा शेख, योगेशची आई. चला चला पटकन चिठ्ठी काढा तुमच्या हाताने. सायली शेख, सायली शेख, रुपाली पगारे चिठ्ठी काढे चल. दवंगे.
सिद्धी दवंगे. जयश्री पांचाळ, जयश्री पांचाळ. नवनाथ इंगळे त्यांच्या मिसेस. शेजवळ, मंगल शेजवळ. करताई चिठ्ठी काढायला यायचंय. पटेकर बाई, पटेकर बाई चिठ्ठी काढायला यायचंय पटकन. समीक्षा जाधव, समीक्षा जाधव इथे उभे राहिले. हे काढायला यायचंय. मीना मांकाळे. सुरेखा बनसोडे, सुरेखा बनसोडे. चिठ्ठी द्या, चिठ्ठी द्या यांच्या हातात. आयशा शेख, आयशा शेख. ते वंदना गायकवाड, गायकवाड वस्ती. सुनीता बत्तीशे, सुनीता बत्तीशे. सोनी जाधव, सोनी जाधव. काय चला पटकन. सोनाली इंगळे, सोनाली इंगळे, सोनाली इंगळे. काय नाव आहे? सोनाली इंगळे. चला पाहिजे इकडे पहा. साक्षी भालेराव, साक्षी भालेराव, साक्षी भालेराव. साईनाथ, साईनाथ जगताप यांची सून साईनाथ. नसीमा पठाण, नसीमा पठाण. अली पवार नगरकर पुढे यायचंय. मीना महांकाळे, मीना महांकाळे यांचं बक्षीस लागलेले.
माईकचा जास्त होते, साऊंडचा कमी ठेवा.
जय. सुंदरी शिंदे, सुंदरी शिंदे. आता शिंदे, कल्पना शिंदे, कल्पना शिंदे आहे का? प्रतिभा गायकवाड, प्रतिभा गायकवाड आहे का?
आपलं नथ इकडे घे. ज्योती पांडे, ज्योती पांडे, ज्योती पांडे या. तुम्ही दोघे जणी ना, त्यांना द्या. ज्यांनी ज्यांनी बक्षीस जिंकलेलं ना ते 5 मिनिटं इथे या फक्त.
प्रतिष्ठानचे यावर्षी दुसरं वर्ष आहे. पहिल्या वर्षी महिलांनी खूप प्रतिसाद दिला होता आणि यावर्षी खूप संख्या वाढलेली आहे. आणि सचिन भाऊ आणि नितीन भाऊ यांचे कार्य असेच सतत चालत राहावं ही अंबे माते चरणी मी प्रार्थना करते. आणि त्यांचे काही कार्यकर्ते पण त्यात सहभागी होतात. रात्रंदिवस ते त्यासाठी झटत राहतात आणि रात्र रात्र बघत नाही आणि दिवसा पण ते कार्य करत राहतात. महिला पण अशा मोठ्या संख्येने येतात की त्यांना घरातले कामं करून पण ते असे उत्साह दाखवतात की कधी आम्ही इकडे येऊ आणि आनंद घेऊ नवरात्रीचा. आणि त्यांना खूप इथे असं म्हणजे असं सुरक्षित वाटतं, त्याच्यामुळे ते जास्त संख्येने इथे उपस्थित राहतात. 12 वाजले वाजले तरी त्यांना असं वाटत नाही की आम्ही घरी जावं, असं वाटतं की इथेच आम्ही आनंद घेऊन मस्त दांडिया वगैरे खेळावा. आणि आता सचिन भाऊनी उद्या आपलं प्रसादाचं नियोजन केलेलं आहे, कारण महिला आहे ना काम करत राहतात, त्यांना उशीर होतो आणि इथे टाईम पण पुरत नाही. मग त्यासाठी इथेच त्यांना प्रसाद वाटप करून लवकरात लवकर हजर होऊन त्यांनी या आपल्या नवरात्री उत्सवात सहभागी होऊन त्यांना म्हणजे खूप वेळ भेटावा आणि ते असेच खेळात त्यांना आनंद हे व्हावा, त्यासाठी त्यांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे.
राजवाडा प्रतिष्ठान आयोजित नवरात्र उत्सवाच्या सर्व भाविकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि तसेच आमचे मार्गदर्शक कैलासबापू कोते पाटील आणि आमचे प्रेरणास्थान राधाकृष्ण विखे पाटील साहेब आणि शिर्डी शहरातील युवकांचे प्रेरणास्थान आपले सुजयदादा विखे पाटील साहेब आणि तसेच सर्व राजवाडा प्रतिष्ठान आयोजित हा नवरात्र उत्सव भव्य दिव्य असा साजरा होत आहे. तसेच महिलांचे कसे आभार मानू हेच मी व्यक्त करते की महिलांची संख्या खूप वाढलेली आहे आणि असे भरघोस बक्षिसे जिंकून त्यांना खूप मनमुराद आनंद होत आहे. आणि असेच उद्यापासून आपले फराळ वाटपाचा पण कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे राजवाडा प्रतिष्ठानच्या तर्फे. दिवस महिलांनी उपस्थिती दर्शवावी हीच माझी नम्र विनंती.
प्रतिष्ठान आयोजित शारदीय नवरात्री उत्सव निमित्त सर्व भाविकांना हार्दिक शुभेच्छा. राजवाडा प्रतिष्ठान चे संस्थापक अध्यक्ष सचिन गायकवाड, नितीन भाऊ धीवर, तसेच आमचे मार्गदर्शक कैलास बापू कोते पाटील, आमचे नेहमी मार्गदर्शक, आमचे रोल मॉडेल, प्रेरणास्थान आमचे डॉक्टर सुजय दादा विखे पाटील, हे सर्व आम्हाला जे सहकार्य करत आहे त्यापासून आम्ही त्यांचे मनस्वी आभार मानतो. तसेच आम्हाला सांगायला खूप आनंद होत आहे की हा एक देवीचा चमत्कारच समजावा की आमचे जे बक्षीस आहेत ते दिवसेंदिवस वाढतच चाललेले आहेत. आम्हाला अपेक्षा नसताना आमचे बक्षीस 5 वरून 11, 11 वरून 21 आणि यापुढे ते असेच वाढत जाव. आणि सर्व महिलांना एक सांगू वाटते शिर्डीकरांना की देवीच्या आशीर्वादाने उद्यापासून आपल्या इथे प्रसादाचाही कार्यक्रम होईल. ज्या माता भगिनी इथे येतात, खेळतात, खूप वेळ होतो खेळताना आणि त्यांची गैरसोय होऊ नये म्हणून आपण त्यांना उपवासाचं जसं साबुदाणा खिचडी असं काही फराळ वाटणार आहोत. त्यांची गैरसोय होऊ नये म्हणून आपला हा एक मानस आहे आणि देवी आपल्याला यासाठी खरंच आम्हाला खूप साथ देत आहे आणि आमची जी कार्यशक्ती आहे ती वाढतच आहे. आणि देवीचा अजून पुढे आपण धनश्रीताई विखे पाटील यांनाही इथे आमंत्रित करणार आहोत. त्यांच्या हस्तेही आपण आरतीचा वगैरे कार्यक्रम होऊन मोठे बक्षिसं ठेवलेली आहेत. तर माझं शिर्डीतल्या सर्व महिलांना हेच एक आव्हान आहे की तुम्ही ज्या दिवशी ताई इथे येतील त्या दिवशी सर्व महिलांनी मोठ्या संख्येने इथे उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी आणि मिळणाऱ्या बक्षिसांचाही त्यांनी आनंद घ्यावा आणि कार्यक्रमाचाही आनंद घ्यावा.
राजवाडा प्रतिष्ठान नवरात्री उत्सव वर्ष दुसरे.
मी आभार मानते सचिन भाऊ गायकवाड आणि नितीन भाऊ धीवर आणि राजवाडा प्रतिष्ठान मंडळाचे की यांनी नवरात्र उत्सव भरवल्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभारी आहे. सर्व महिला इथे येतात, एन्जॉय करतात आणि मनसोक्त खेळतात. त्यांचं पण खूप कौतुक करूसं वाटतं.
सचिन भाऊ गायकवाड, नितीन भाऊ दिवर यांनी जो कार्यक्रम भरवलेला आहे महिलांसाठी, ज्या महिला दिवसभर घरात राहतात, कामं करतात, त्यांच्यासाठी काहीतरी गेल्या वर्षापासून कार्यक्रम भरवलेला आहे. त्यांच्या यासाठी आम्ही खूप खूप आभार मानतो की हा कार्यक्रम त्यांनी दरवर्षी दरवर्षी ठेवावा. आणि जे ते खेळ घेतात, ज्यांनी म्हणजे गाण्याचा कार्यक्रम असो, गरब्याचा कार्यक्रम असो, ते मोठ्या उत्साहाने महिला यासाठी येतात की महिलांना घरातून वेळ मिळत नाही दिवसभराच्या ह्याच्यातून. दरवर्षी असाच कार्यक्रम त्यांनी भरवलेला पाहिजे, हीच अपेक्षा आहे.
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता toast, Indori toast, star toast, रोट, बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध. आमचा पत्ता: शिर्डीनगर, मनमाड रस्त्यालगत, रिंग रोडलगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक 8432322005.